नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के पुरुष या पदाची तयारी कर करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक या पदाची तयारी करत असाल तरच हा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अन्यथा मित्रांनो या ठिकाणी हा व्हिडिओ स्किप करू शकता. वरती मी थंबनेलवर तुम्हाला लावलेला आहे की जर तुम्हाला आरोग्यसेवक व्हायचा असेल तरच हा व्हिडिओ बघायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला आरोग्यसेवक व्हायचं असेल आणि तुमच्या मनामध्ये जर आरोग्यसेवक होण्याची इच्छा जर असेल तर नक्की मित्रांनो तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. हे दोन महिने जे तुमच्याकडे असणार आहेत मित्रांनो, हे खरोखर तुमच्यासाठी सोन्यासारखे असणार आहे. सोन्यापेक्षा जास्ती किंमत या ठिकाणी या वेळेची असणार आहे. मित्रांनो एकदा गेलेली वेळ आयुष्यामधून परत कधीच येत नाही आणि तुमच्यासाठी आरोग्यसेवक बनण्याची शेवटची संधी आहे. एक थोडासा विचार करा, ही संधी गेल्याच्या नंतर परत तुम्हाला आयुष्यामध्ये कधी आरोग्यसेवक अशी ही संधी भेटणार नाही. कारण की आरोग्यसेवक हे पद आता याच्यानंतर सॅनिटायझर इन्स्पेक्टरचा तुम्हाला त्याच्यानंतर डिप्लोमा लागणार आहे आणि त्यामुळे आता बरेच विद्यार्थी तीस प्लस आहेत यामध्ये. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांसाठी तर माझ्या तरी मते ही शेवटची संधी आरोग्यसेवक पदासाठी आपल्याला म्हणावी लागेल. त्यामुळे मित्रांनो ह्या संधीचं सोनं करा, विचार करा थोडासा. ही वेळ गेल्याच्या नंतर परत तुम्हाला अशी वेळ कधीही आयुष्यामध्ये येणार नाही. त्यामुळे ही जी वेळ तुमच्याकडे आहे, त्यामुळे आरोग्यसेवक बनण्यासाठी जेवढे तुम्हाला वेळ देता येईल किंवा जेवढे तुम्हाला शक्य होईल तेवढे मार्ग तुम्ही अवलंबू शकता आणि आरोग्यसेवक बनण्यासाठी नक्की नक्की मित्रांनो तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करू शकता. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे हजारो पराभव एक सक्सेस तुम्हाला या ठिकाणी जर भेटलं तर ते हजारो पराभव मित्रांनो नामशेष होत असतात. त्यामुळे तुम्हाला हजारो जरी तुम्हाला अपयश भेटले असतील, आतापर्यंत तुम्हाला जेवढे कोणी समाजामध्ये काही त्रास देत असतील किंवा अशा गोष्टी असतात की मित्रांनो तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये जगत असताना खूप काही मित्रांनो आपल्याला असंख्य अशा गोष्टी असतात की ज्या अनंत अडचणीला आपल्या समोर जावं लागतं. आर्थिक अडचण तर असतेच मित्रांनो, बाकीच्या सामाजिक सुद्धा आर्थिक अडचणीपेक्षा सामाजिक अडचणी ह्या खूप मित्रांनो आपल्याला त्रासदायक ठरतात. जसे की पहा, तुमचं वय खूप वाढत आहे किंवा या ठिकाणी तुमचं लग्नाचं वय निघून जात आहे, तुम्ही म्हातारे होत आहे, अशा सारखं प्रकारचे टोमणे तुम्हाला या ठिकाणी भेटतात किंवा याचा मुलगा लागला त्याचा लागला, हा लागतच नाही, याला काही येत नाही, अशा स्वरूपाचे टोमणे तुम्हाला भेटत असतील. परंतु मित्रांनो थोडे दिवस सहन करा, परंतु त्याला शांतपणे प्रत्युत्तर देण्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि तुमची पोस्ट काढून त्याला तुम्ही प्रत्युत्तर देऊ शकता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे थोडासा विचार करा. हे जे काही दिवस आहेत मित्रांनो हे तुमचं भविष्य घडवणारे दिवस आहेत, त्यामुळे या दिवसाची किंमत ठेवा. या दिवसाची जर तुम्ही जर किंमत जर ठेवली तरच तुमचे येणारे दिवस हे तुमच्यासाठी चांगले असणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपला भविष्यकाळ कसा असेल हे तुमच्या वर्तमान काळ म्हणजे आजच्या याच्यावर अवलंबून असणार आहे. त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, निगेटिव्ह माणसापासून दूर राहा. आणि जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर मित्रांनो मी तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा केलेला आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यामुळे तसाच आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा मी त्या खोललेला आहे, त्याच्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा देत आहे. त्यावर जर तुम्ही जर जॉईन जर झाले तर मित्रांनो दररोजच्या दिवसाची पी डी एफ आणि दररोजच्या दररोज तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केले जातील. म्हणजेच मित्रांनो न्यू सिलेबसनुसार संपूर्ण तांत्रिक क्वेश्चन तुमच्या या ठिकाणी कव्हर केले जातील. ही अशी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे.
आणि माझं सुद्धा एक मत आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याला जॉईन व्हावं आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा. कारण की गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण ज्यावेळेस दुसऱ्याला काहीतरी देतो त्यावेळेस आपल्याला ईश्वरसुद्धा काही ना काहीतरी देत असतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा सुद्धा प्रयत्न हेच आहे की महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यापर्यंत किंवा होतकरू विद्यार्थ्यापर्यंत, गोरगरीब म्हणण्यापेक्षा होतकरू विद्यार्थ्यापर्यंत खरोखर ज्या विद्यार्थ्यांना नोकरीची आशा आहे किंवा नोकरी लागण्यासाठी जे खरोखर धडपड करतात अशा विद्यार्थ्यांसाठी एक योग्य मार्गदर्शन भेटावं. आणि जो की न्यू सिलेबस आहे, न्यू सिलेबसनुसार तुम्हाला परीक्षेला कसे प्रश्न विचारले जातात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यू सिलेबस तुम्हाला परिपूर्ण कसा कंप्लीट करून देता येईल या उद्देशाने मी हे चॅनल खोललेले आहेत. एक व्हॉट्सअप चॅनल, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे मित्रांनो आणि त्याच्यानंतर एक आपलं टेलिग्राम चॅनल, या चॅनलला जॉईन होऊ शकता. दररोजच्या दररोज मी व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हताश होऊ नका, निराश होऊ नका. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हे दिवस तुमचे जाणार आहेत. श्रीकृष्ण पहा, श्रीकृष्ण एका एका ठिकाणी खूप छान बोलले होते पहा की हेही दिवस जातील. म्हणजेच मित्रांनो आता हे जे काही दिवस आहेत हे सुद्धा तुमचे दिवस जाणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, जरी वाईट दिवस असले तरी सुद्धा येणारे दिवस तुमच्यासाठी चांगले असणार आहे. कारण की जाणार हा दिवस जाणारच आहे, परंतु येणारा दिवस आपल्यासाठी कसा असेल याचा विचार करा. कारण की मित्रांनो संघर्षाशिवाय तुम्हाला यश भेटणार नाही. संघर्ष हा करावाच लागेल, संघर्ष अटळ आहे. प्रत्येक यशस्वी माणसाच्या कहाणी किंवा भूतकाळ जर पाहिला, प्रत्येक यशस्वी माणसाचा जर भूतकाळ जर पाहिला खूप वेदनादायक असतो, हे लक्षात ठेवा, खूप वेदनादायक असतो. जरी मित्रांनो तुम्हाला वाटत असलं की पाण्यावर प-, पोहणारा जो काही बदक आहे हा खूप निवांत आणि शांतपणे ब-, पोहत हे आपल्याला दिसतं, परंतु मित्रांनो त्याच्या पायाची तळमळ ही पाण्याखाली दडलेली असते. त्यामुळे तुमची तळमळ ही, ही अशी असली पाहिजे, अदृश्य असली पाहिजे, तुमचं यश मात्र दिसतं असलं पाहिजे. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, आपली ही आजची काय तळमळ आहे, आपली जी काय आजची मेहनत आहे शंभर टक्के तुम्हाला यश मिळवून देणार. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि मेहनत करा मित्रांनो, शंभर टक्के यश तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, एका कणखर आणि काळ्या दगडाखालीच मित्रांनो एक झरा असतो पाण्याचा. हा झरा जर एकदा जर लागला तर आयुष्यभर तुमच्यासाठी तो कामी येणार आहे. त्यामुळे हा जो काही दगड फोडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, हा प्रयत्न मित्रांनो तुम्ही केला तर तुम्हाला नक्कीच पाण्याचा हा निचळ असा पाण्याचा झरा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे आणि आयुष्यभर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा अमृत ठरणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे काही कठीण दिवस आहेत तुमचे, हे, हे कठीण दिवस, हे जे काही तुमच्या आता सध्याच्या कंडिशनला जे काही कठीण दिवस आहेत मित्रांनो, हे कठीण दिवस म्हणजे काळा दगड आहे आणि हा दगड फुटल्याच्या नंतर मित्रांनो नक्कीच तुम्हाला यशाचा हा सुंदरसा झरा तुम्हाला लागणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्हाला यश भेटेल त्यावेळेस मित्रांनो संपूर्ण तुमच्याकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन, तुमचा नातेवाईकाचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं आयुष्य जगण्याचा, तुमचं आयुष्य जगण्याचा एक मित्रांनो कोण अँगल पूर्णपणे चेंज होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हे दिवस जरी कठीण असले तरी सुद्धा येणारे दिवस आपल्यासाठी चांगले असले पाहिजे. लक्षात ठेवा, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे याचा विचार करा, थोडासा विचार करा. कारण की या दिवसामध्ये तुम्ही अभ्यास नाही केला तरी पण दिवस जाणार, अभ्यास जरी केला तरी पण दिवस जाणार, परंतु याचा फायदा का होणार? जे विद्यार्थी फक्त विचार करत बसणार ते विद्यार्थी पाठीमागे राहणार, जे विद्यार्थी यामध्ये अभ्यास करत जाणार ते विद्यार्थी हळूहळू हळू पुढे निघत जाणार. म्हणजेच मित्रांनो एका एका थेंब थेंब तळे तुमचं या ठिकाणी साचणार आहे. त्यामुळे ह्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करा, चांगल्या प्रकारे सराव करा. आपल्या Telegram channel, WhatsApp group join करा. तुम्हाला डेलीच्या डेली तांत्रिक क्वेश्चन या ठिकाणी मी दिले देईल आणि ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला टाकेल. म्हणजे डेलीचे डेली जर तुम्हाला व्हिडिओ जर पडले तर शंभर टक्के तुम्ही डेली आजपासून जरी व्हिडिओ पाहिले तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी त्याचा शंभर टक्के फायदाच होणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आशा करतो मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास कराल, आपल्या स्वप्नाच्या दिशेने, ध्येयाच्या दिशेने एक एक दिवस मित्रांनो समोर जाल. ज्याप्रमाणे एक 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 दिवस मित्रांनो तुम्ही समोर जाल त्याचप्रमाणे तुमचा मित्रांनो एक यशाचा साठा तयार होईल आणि या यशाचा साठा मित्रांनो नक्की तुम्हाला एक ना दिवस या परिस्थितीमधून बाहेर काढेल आणि मित्रांनो एका फिनिक्स पक्षासारखा तुम्हाला या ठिकाणी उंच आकाशामध्ये यशाची भरारी घेऊन देईल. नक्की मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला थोडंसं यामधून इन्स्पिरेशन भेटलं असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी थोडंसं मित्रांनो मोटिवेट तुम्ही झाला असाल तुमचा. परंतु मित्रांनो तुम्ही अंतःकरणातून पेटा, अंतःकरणातून पेटा. सर्वप्रथम आपल्या परिस्थिती पहा, आपल्या घरची परिस्थिती काय ती बदलण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल याचा विचार करा. ही आजची माझी परिस्थिती आहे परंतु उद्या ती परिस्थिती नसणार आहे याचा विचार करा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. मूर्ख लोकांच्या, वाईट लोकांच्या मार्गावर जाऊ नका आणि मूर्ख लोकांचे सल्ले कधी ऐकू नका. लक्षात ठेवा, निगेटिव्ह लोकांचे सल्ले ऐकू नका, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा. चांगल्या लोकांच्या जर संपर्कात जर राहाल तरच मित्रांनो तुमचं आयुष्य चांगलं जाणार आहे. जर तुम्ही मूर्ख लोकांच्या, वाईट वृत्तीच्या लोकांच्या जर सहवासामध्ये जर राहिले तर मित्रांनो नक्की तुमच्या आयुष्याची माती होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे डिपेंड करतं आपली संगत कशी आहे, आपल्या भोवती राहणारे, आजूबाजूला राहणारे लोक कसे आहेत, यावर मित्रांनो तुमचं यश अवलंबून असतं आणि तुम्ही कोणाच्या संपर्कात राहता. मित्रांनो जो व्यक्ती, एक लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीचा जीवन जगण्याचा चांगला दृष्टिकोन आहे तो कधीही वाईट माणसाच्या संपर्कामध्ये जात नाही किंवा वाईट माणसाचे सल्ले ऐकत नाही किंवा वाईट माणसाच्या नादी लागत नाही. हे आयुष्यातलं सत्य आहे मित्रांनो, हे आयुष्यातलं सत्य आहे. हे सत्य जर तुम्ही पत्कारलं आणि त्या दृष्टिकोनातून जर गेला तरच मित्रांनो तुमचं आयुष्य चांगलं राहणार. नंतर पश्चाताप करत बसू नका. आयुष्यामध्ये गेलेली वेळ परत येत नाही आणि पश्चातापाशिवाय तुमच्याकडे काही राहणार नाही. मग तुमच्याकडे खूप सर्व मार्ग बंद होऊन जातील. ज्यावेळेस सर्व मा-, सर्व मार्ग बंद होतील त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला कळून काही अर्थ नाही. म्हणजे जी तुमच्याकडे वेळ आहे ह्या वेळेमध्ये तुम्हाला कोणती गोष्ट केली पाहिजे, कोणती गोष्ट नाही केली पाहिजे, तर तर मित्रांनो तरच तुम्हाला या ठिकाणी यश भेटत असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे माझ्या मते निगेटिव्ह लोकांच्या सहवासामध्ये राहू नका, चांगल्या पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासामध्ये राहा. जे लोक यशस्वी झाले त्यांच्या सहवासामध्ये राहा आणि विशेष करून मित्रांनो जे लोक आपल्याला चांगले सल्ले देतात ह्या सल्ल्याचा मित्रांनो परिपूर्ण वापर करा आणि जे लोक आपल्यापेक्षा जास्ती अनुभवी आहेत त्यांच्या संपर्कामध्ये राहा, त्यांचे सल्ले घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. मी तुम्हाला परत एक विनंती करतो मित्रांनो, ही जी काही वेळ आहे ही तुमच्यासाठी एक मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि तुमचं जीवन घडविणारी वेळ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जीवन घडवायचं की नाही, तुमचं जीवनाचे शिल्पकार तुम्हीच आहात, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतो, हे सत्य आहे मित्रांनो. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा खूप कठीण परिस्थितीमध्ये मित्रांनो या ठिकाणी दिवस काढले आणि त्या तुम्ही तर हिस्ट्री पाहिलीच असेल मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची असेल मित्रांनो, यांना यश का आपोआप मिळालेलं नाही. खूप मोठा संघर्ष त्याच्या पाठीमागे, त्याचा इतिहास वाचा, खूप मोठा संघर्ष मित्रांनो. एक एक दिवस त्यांचा हा अतिशय मित्रांनो त्रासदायक होता, परंतु ह्या त्रासाला त्यांनी बिलकुल मित्रांनो आपलं ह्या त्रासामधून समोर जाण्याचा प्रयत्न करा. या त्रासाला कंटाळून किंवा त्यांनी आपलं कार्य थांबवलेलं नाही. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला वाईट प्रवृत्तीच्या लोकांकडून होणाऱ्या त्रासामुळे किंवा निगेटिव्ह लोकांच्या होणाऱ्या त्रासामुळे किंवा इतर जे काय आपले निगेटिव्ह लोक असतात पहा, नातेवाईक असेल, हे त्रास हे सहन करावे लागतात. कारण की मित्रांनो आपलं वय वाढत असतं, हे लग्नाचं वय असतं आणि ह्या काळामध्ये मित्रांनो सर्वांनाच वाटतं की आपले नातेवाईक असतील किंवा घरच्यांना सुद्धा वाटतं की बा अठ्ठावीस एकोणतीस वर्ष आता मुलाचं वय झालेलं आहे किंवा मुलीचं वय झालेलं आहे बावीस तेवीस वर्ष, यांचं लग्न करून द्यावं. अशी स मित्रांनो ही एक सामाजिक प्रवृत्ती आहे आणि एक साहजिक आहे मित्रांनो. वयोमानानुसार प्रत्येक गोष्टी होणं सुद्धा हे शक्य असतं, त्यामुळे त्यांना सुद्धा आपल्याला दोष देता येणार नाही. परंतु मित्रांनो जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीवर आपल्याला कसं मात करता येईल याचा विचार करा आणि दोन महिन्याच्या नंतर जर आपली पोस्ट जर भेटली तर दिवाळीच्या नंतर तुम्ही मोकळे लग्न करण्यासाठी, त्यामुळे लक्षात ठेवा. मग ही वेळ तुमच्या लग्नासाठी सुद्धा, तुमची परिस्थिती बदलण्यासाठी सुद्धा आणि हीच वेळ मित्रांनो तुमच्या जीवनाला यशस्वी बनवण्यासाठी सुद्धा आणि हीच वेळ मित्रांनो तुमच्या घरची परिस्थिती बदलण्यासाठी आणि मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये एक यशाची भरारी घेण्यासाठी हे दिवस मित्रांनो अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे ह्या दिवसाचा सदुपयोग करा, चांगल्या प्रकारे मेहनत घ्या शंभर टक्के मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या परीने तुम्हासाठी आरोग्य सेवक या पदासाठी जेवढे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत त्या महत्त्वाच्या टॉपिकवर तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल, जास्तीत जास्त योग्य दिशेने तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या यशामध्ये माझा सुद्धा एक खारीचा वाटा असावा अशी माझी सुद्धा एक प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे तुम्हाला यश भेटण्यासाठी मी सुद्धा मित्रांनो त्यामध्ये खारीचा वाटा उचलला आणि नक्की मित्रांनो तुम्हाला यशाच्या दिशेने मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. तुमचे प्रयत्न, माझे प्रयत्न, दोघांचे प्रयत्न करूया, समोर यशाच्या दिशेने जाऊया आणि मित्रांनो नक्की आपली परिस्थिती बदलण्यासाठी, आपल्या आईवडिलाचे स्वप्न साकार करण्यासाठी आपण या दिवसाचा सदुपयोग घेऊया. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.